नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे, तर मग त्या दिवशी एकादशी आहे. तर मग एकादशी असल्यामुळे उद्यापन करता येईल का, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आता बऱ्याच महिलांना मासिक धर्म वगैरे असतो, त्यामुळे मग उद्यापन मग कोणत्या गुरुवारी करायचं आहे. जर काही महिलांना एकादशीचा उपवास असेल तर उपवास कधी सोडायचा, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मार्गशीर्ष महिन्यामधील म्हणजेच की हा शेवटचा गुरुवार आहे, म्हणजे चारच गुरुवार आहेत, तिथून पुढचा महिना पौष महिना चालू होणार आहे. तर मग ह्या गुरुवारी एकादशी आली आहे, त्यामुळे मग एकादशीच्या दिवशी देवांना नैवेद्य चालत नाही. तर त्यामुळे मग काय करायचं आहे, उद्यापन करायचं आहे का, तर एकादशीच्या दिवशी आपण मग आता बऱ्याच महिला एकादशीचे व्रत करतात, उपवास करतात, मग त्या महिलांना उद्यापन करता येईल का, उपवास सोडता येईल का, तर मग त्या महिलांनी काय करायचं आहे की एकादशीचा उपवास करायचा आहे, पूजा वगैरे मांडायची आहे आणि मग पुढील पौष महिन्यातील जो पहिला गुरुवार येईल त्या गुरुवारी मग महिलांनी काय करायचं आहे की एकादशीचं उद्यापन करायचं आहे. आणि मग हा आजच्या एकादशीच्या दिवशी उपवास करायचा आहे आणि मग संध्याकाळी दूध किंवा फलहार घ्यायचा आहे. आणि ज्या महिलांना एकादशीचा उपवास नाही त्या महिलांनी मग एकादशीचं उद्यापन केलं तरी हरकत नाही. आणि मग उपवास मग दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे शुक्रवारी. तर म्हणजेच की बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की पौष महिन्यात उद्यापन करू शकत नाही असं म्हणणं असतं, पण पौष महिन्यामध्ये मकर संक्रांती असते, त्यामुळे मग ह्या महिन्यातील आपण हळदी कुंकू वगैरे करतो, त्यामुळे मग संक्रांतीला पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी जरी आपण मार्गशीर्ष महिन्यातील उद्यापन केलं तरी हरकत नाही. कारण आपण कोणतेही सेवा किंवा उद्यापन वगैरे करत असेल तर किंवा श्री स्वामी समर्थ यांचे 11 गुरुवार करत असेल तर 11 गुरुवार पूर्ण झाल्याशिवाय आपण उद्यापन करत नाही. आणि मग 7 गुरुवार असतील किंवा 9 गुरुवार असतील, कोणतेही उद्यापन करण्या अगोदर जोपर्यंत गुरुवार पूर्ण होत नाही तोपर्यंत मग आपण उद्यापन करत नाही. त्याचप्रमाणे मग मार्गशीर्ष महिन्यातील पौष महिना हा पण महिना खूप पवित्र मानला जातो, त्या महिन्यामध्ये पण आपण पौष महिन्यातले रविवारचे व्रत करतो, त्यामुळे मग ह्या महिन्यामध्ये पौष महिन्यामध्ये पण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारचं उद्यापन केलात तरी हरकत नाही. तर बऱ्याच महिलांना काय होतं, मासिक धर्म असतो किंवा सुतक वगैरे असेल तर मग त्या महिलांनी काय करायचं आहे, तर त्या महिलांनी फक्त उपवास करायचा आहे आणि मग पुढील जो गुरुवारी येईल त्या गुरुवारी मग पूजा वगैरे मांडायची आहे आणि मग उद्यापन करायचं आहे. उद्यापन करत असताना मग 7 किंवा 5 महिलांना घरी बोलवायचं आहे आणि मग हळदी कुंकू द्यायचं आहे. आता महिलांना तुम्ही आता महालक्ष्मीचा ग्रंथ देऊ शकता किंवा मग एखादी छोटीशी प्रत पण देऊ शकता, पण आणि त्याचबरोबर एक फळ पण देऊ शकता. पण बऱ्याच महिलांचं काय होतं की ह्या गुरुवारी म्हणजेच की महालक्ष्मीचं व्रत वगैरे घेतात आणि मग पुढील वर्षी ज्यावेळेस महालक्ष्मीचं व्रत येईल मार्गशीर्ष महिन्यातील त्यावेळेस मग त्या महिलांकडून सेवा वगैरे होत नाही किंवा महालक्ष्मीचा जो ग्रंथ असतो तो ग्रंथ मग घरात इकडे तिकडे पडतो किंवा मुलांच्या हाती वगैरे लागला तर तो फाडला वगैरे जातो, कारण मुलांना समजत नाही. त्यामुळं मग अशा वेळेस काय करायचं आहे की मग महिलांनी अशा वेळेस मग एखादी प्रत न देता ज्या महिला मग उपवास वगैरे करतील किंवा व्रत वगैरे करतील मग अशा महिलांनाच तुम्ही ग्रंथ देऊ शकता किंवा मग ज्या महिला घरी येतील त्या महिलांना मग तुम्ही फळ वगैरे देऊ शकता. आणि मग जर एखाद्या महिलांना हळदी कुंकूसाठी किंवा घरी मग सुवासीन जेवाय बोलवले त्यावेळेस मग त्या महिलांनी दुसऱ्यांच्या घरी उपवास सोडायचा असतो का, असा बऱ्याच महिलांना असं वाटतं की आपण उपवास केल्यानंतर आपण आपल्याच घरी उपवास सोडायचा आहे. तर मग असं नाही की आपण ज्यावेळेस एखाद्या महिलांनी आपल्याला सुवासीन म्हणून जेवायला बोलवलं असेल त्यावेळेस मग आपण इतरांच्या घरी पण उपवास सोडू शकतो. त्या अगोदर मग आपण आपल्या घरची पूजा वगैरे करायची आहे आणि आपल्या घरी माता लक्ष्मीला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे, आरती वगैरे करायची आहे. आपल्या घरील मग सुवासिनींना बोलून मग हळदी कुंकू वगैरे करायचं आहे. आणि मग त्यानंतर मग ज्या महिलांनी तुम्हाला बोलवलं असेल त्या महिलांच्या घरी मग तुम्ही सुवासीन म्हणून जेवायला गेलात तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की आता आजच्या दिवशी म्हणजेच की एक गुरुवारच्या दिवशी आपण ज्या दिवशी उद्यापन करणार आहोत त्या दिवशी मग आपल्या घरी जर कोण मुली किंवा महिला किंवा मग अजून एखादी कोणी पण आपल्या दारात जर आलं तर मग त्या व्यक्तीला रिकामं न पाठवता त्या महिलांना किंवा मुलींना आपल्या घरात ज्या पण काय वस्तू असतील त्या फळ म्हणा किंवा अजून काय असेल काय पण बनवलेला पदार्थ ते द्यायचं आहे. किंवा मग आता विधवा महिला वगैरे आली तर बऱ्याच महिलांचं काय होतं की त्या महिलांना मग घरात न घेता हाकलून वगैरे देतात. तर मग त्यावेळेस माता लक्ष्मी आपली परीक्षा घेत असते, त्यामुळे माता लक्ष्मी कोणत्या रूपामध्ये आपल्या घरात म्हणजे आपल्या दारावरती येईन हे सांगता येत नाही. त्यामुळे आपल्या दारावरती ज्या पण कोणी येतील, महिला म्हणा मुली म्हणा कोणीही येईन, त्या व्यक्तीला रिकामा न पाठवता तुमच्याकडे जे पण काय असेल ते आजच्या दिवशी मग आवर्जून द्यायचं आहे. बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की आता शहरी भागामध्ये काय होतं की बऱ्याच महिला नोकरी वगैरे करतात, त्यामुळे मग असे व्रत वगैरे सगळ्याच महिला करत असतील असं नाही, पण त्यातल्या काही महिला असे व्रत उपवास वगैरे करतात. पण आता शहरी भागामध्ये काय होतं की सगळ्या एकमेकांच्या घरी हळदी कुंकासाठी वगैरे जास्तीत जास्त प्रमाणात जात नाही. त्यामुळं मग आता तुमच्या घरी जर एखादी जरी महिला तुम्ही बोलवली असेल सुवासीन जेवण्यासाठी तर त्याच महिलाला तुम्ही हळदी कुंकू वगैरे किंवा त्या ग्रंथाची प्रत वगैरे फळं वगैरे देऊन तिची ओटी भरू शकता. त्यासाठी तुम्हाला 5च महिला किंवा 7च महिला पाहिजे असं गरजेचं नाही. एक जरी महिला असेल तरी ती देवीच्या रूपामध्ये आलेली असते. त्यामुळे तुम्ही तिचं स्वागत करून तिला तुमचा पाहुणचार करून तुम्ही जे पण काय पदार्थ वगैरे गोडाधोडाचं बनवलं असेल ते तुम्ही जेवू घाला. म्हणजे आजच्या दिवशीचा असा मान असतो की मी तुम्हाला 5 महिला किंवा 7 महिला जरी शक्य होत असतील तरी पण तुम्ही जेवू घालू शकता आणि हळदी कुंकू करू शकता. पण त्यापैकी एक जरी महिला शक्य झाली तुमच्याकडून तरी हरकत नाही, कारण माता लक्ष्मी आपली जी पण काही सेवा आहे आपण किती मनापासून करतो हे माता लक्ष्मी सगळ्यात जास्त बघत असते. त्यामुळे मग महिलांनी जास्त काळजी न करता एक जरी महिला जेवू घातली किंवा एका जरी महिलांना तुम्ही ग्रंथ दिला किंवा ओटी भरली तरी हरकत नाही. आणि मग एकादशीचा उपवास नसेल तर त्या महिलांनी उद्यापन केले तरी चालेल. हा जो गुरुवार आहे शेवटचा चौथा गुरुवार, त्या दिवशी त्या महिलांनी उपवास केला तरी हरकत नाही. आणि ज्या महिलांना मासिक धर्म वगैरे असेल त्यांनी मग पुढील गुरुवारी उद्यापन करायचे आहे, कारण पुढील महिना पण पौष महिना असतो, त्यामुळे पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन केला तरी हरकत नाही. कारण देवीची जी पण काय आपण सेवा करतो ती पौष महिना पण वाईट नसतो, म्हणून मग पौष महिन्यात पण आपण उद्यापन करू शकतात. कारण देवी फक्त आपण जी पण काय भक्ती करतो ती देवी बघत असते, कारण देवी भक्तीची भुकेली असते. त्यामुळे फक्त आपण सेवा करायचं आहे. आणि मग जो पण पहिला गुरुवार येईल पौष महिन्यातील, त्या महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन केलात तरी हरकत नाही. आणि ज्या महिलांना एकादशीचा उपवास वगैरे असेल तर त्या महिलांनी पण मग पौष महिन्यातील पहिला जो गुरुवार येईल त्या गुरुवारी मग तुम्ही उद्यापन करून एक महिला म्हणजेच की एक सुवासीन जेवू घालू शकता. आणि तुम्हाला शक्य होत असेल तर 5 किंवा 7 सुवासिनीला बोलून हळदी कुंकू करू शकता आणि त्यांची ओटी भरू शकता. तर ह्या ज्या सगळ्या समस्या आहेत एकादशीच्या दिवशी उद्यापन कराव्या का नाही तर त्या तुम्हाला समजल्याच असतील. आणि आजचा व्हिडिओ पण हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.